आता इथून पुढे सगळं घनदाट झाडी चालू झाल्यात.
मस्तपैकी लाल चटणी, तूप, शेंगदाण्याचं कूट आणि भाकरी आणली बाजरीच्या.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत morgiri किल्ल्यावर आणि आज आपल्या जोडीला एक नवीन कार्यकर्ता आलाय. नाव सांग रे.
बिरू.
बिरू. किमान 3 ते 4 ट्रेक झाले बोलत होता की मला पण यायचंय, मला पण यायचंय, मला पण यायचंय आणि आज मुहूर्त निघला आहे
आणि काय सारखं गंडवत होता बरं का
फायनली आज
आणि
त्याला.
गंडवत गंडवत घेऊन आलेले आहेत.
गणवत गणवत घेऊन आलाय. आणि लोकेशन पण अशा ठिकाणी की जे कोणालाच माहीत नाहीये चौघांपैकी. आणि रोड पण अशा ठिकाणी चाललोय तिथे एक पण जण दिसत नाहीये. आता खाली एक जण बाबा भेटले होते, ते म्हणतायत खरी वाट ही पुढच्या गावातून आहे, पण आमचे कार्यकर्ते म्हणतात इथून शॉर्टकट आहे, इथूनच जायचंय आपल्याला.
इथून शॉर्टकट आहे, अवघड आहे पण जवळ आहे.
आणि आत्ता आम्ही तिथून निघालोय
सुरुवातीलाच देव भेटला म्हणा.
आणि पाय वाट तर इथं काही दिसत नाहीये, नक्की कुठून आणले तेच कळत नाहीये.
जंगल भारी ना.
बॅक कॅमेरा
रोड कुठे आहे?
आवाज आवाज
म्हणजे काय करत नाही व्हिडिओ त्यासाठी, म्हणजे क्लिअरिटी जास्त येईल ना. जरा सांग सांग चढ, असं हळूहळू का होऊया.
मी मागं राहायचो नाही तर
आत्ता आम्ही ज्या रोडनी चाललो आहे ती वाट तर आम्हाला काही मळलेली दिसत नाहीये. म्हणजे ह्या वाटेने शक्यता आहे की खूप कमीच लोक येत आहेत. आणि आज आमची वाट दाखवणारे स्वतः पैलवान गणेशजी आहेत. गणेशजी मागे बघा.
मागं बस. गणेश जाणार आहे आजची वाट ना.
हो, त्यांनीच तर आणले ना आज.
गाईज, वाट छोटी आहे पण अवघड आहे. बघू शकता तुम्ही, पूर्ण सपाटीचं आहे आणि एकदमच चढ आहे सगळी
आणि वाट पूर्ण उभी आहे आणि धरायचं फक्त सपोर्ट हे झाडांची जी मुळं आलेली आहेत त्यांनाच धरून जाऊ शकतो आपण वर.
जंगलातून आहे आपल्या.
एवढ्या वाटेमध्ये झाडाची मुळं जी आहे आली आहेत ती बाहेर येत आहेत आणि पूर्ण उभी आहे. तुम्ही बघू शकता मागे.
गाईस, वाट खूप सपाटीची आहे आणि खूप घसरती पण आहे. बघू शकता तुम्ही, कुठल्या प्रकारचा सपोर्ट नाही आणि इतकी घसरण ना, त्यामुळे सपोर्ट पाहिजे असतो. तुम्ही नक्की तुमच्यासोबत काठी घेऊन चला.
आणि मित्रांनो, ही जी वाट आहे ह्या वाटेवर सहसा कोणी येत नाही जास्त लोक, त्यामुळं वाटेवर पाळा पाचोला सर्व साचलेलं आहे.
गण्या,
त्यामुळं तुम्हाला इथून वाट काढतच जावं लागणार आहे. झाडाच्या फांद्या वगैरे सगळ्या मध्ये येतात, तर मागे बघू शकता. आणि पूर्ण उभा चढ असल्यामुळं खूप दमायला होतंय. आणि दुपारीचा ऊन पण आहे भरपूर. आम्ही भरूनच ट्रेक करतोय नेहमीप्रमाणे.
नेहमीप्रमाणे आमचा ट्रेक आज परत 1 वाजता चालू झाला आहे. त्यामुळे जेवण पण काय केलेलं नाही, फक्त नाश्ता करून निघालो होतो.
भर दुपारचं ऊन, त्यात उभी चढाई. आणि परत प्रत्येकाने पाण्याच्या बाटल्या ह्यावेळेस आणलेत का नाही आणले रे?
आणलं, मी तर आणली माझी, बाकी पुढचे दोन कार्यकर्त्यांचा आम्हाला काय माहित नाही अजून.
एकच जणांनी आणले, आता पुढच्या दोघांचं काही माहीत नाही त्यांनी पाण्याची बाटली आणली का नाही आणली ते आता त्यांना विचारल्यावर कळेल. पण ह्यावेळेस आम्ही खायला भरपूर आणले. दरवेळेस आम्ही गडांवर फक्त एक बिस्किट पुडा किंवा मग काही छोटा मोठा कोरडा खाऊन येतो, पण ह्यावेळेस आम्ही भाकरी, चटणी, फळं यावेळेस भरपूर खाण्याचे पदार्थ आणलेत. तर मित्रांनो, आत्ता वाटेत एक झाड लागलं आहे, तिथं आम्ही विश्रांती घेतोय एक ते 2 मिनिटाची. आणि खरी गडावरची trekking ही पुढे जांभूळवणे गाव आहे तिथून चालू होते. पण खाली एक बाबा भेटले, त्यांनी आम्हाला असं सांगितलं की इथून तुम्हाला शॉर्टकट पडेल, आणि आम्ही त्या शॉर्टकटनी वर आलोय. आणि हेमंत,
बोला की
कसं आहे शॉर्टकट?
मित्रांनो, शॉर्टकट बाबा म्हणले होते छोटा आहे पण अवघड आहे, पण जिथं अवघड असेल तिथेच आपण चूज करणार होतो. आमचे दोन कार्यकर्ते ऑलरेडी पुढे गेलेत, रस्ता वगैरे व्यवस्थित आहे का नाही बघायला. त्यांच्या नाही आपण परत चालू करू. जर तुम्ही ही व्हिडिओ बघत असाल तर नक्की हा रूट फॉलो करा. रेग्युलर रूट काही फॉलो नका करू, हा नवीन रूट आहे आता, हा नक्की फॉलो करा.
आणि खूप मजा येते. उन्हाळा असला तरी काय झालं. हा
आपलं धमक धमक
बघ इकडं चेहरा दाखव.
धमक आहे पण दमलोय आता, मग आपण परत चालू करू ट्रेक आपला.
तर आता 5च मिनटं झालोय बसलो इथं. तर गणेश सांगाल आपल्याला फक्त इथपर्यंतचा ट्रेक कसा होता ते.
आतापर्यंत फक्त 15च मिनटं झालेत आम्ही ट्रेक केला आहे. पण हा 15 मिनटं ट्रेक म्हणजे एकदम खडतर आणि पूर्ण चढाई होती, त्यामुळं खूप दम लागलेला आहे. आणि आता एक टप्पा आमचा पूर्ण झालेला आहे. तर खाली आम्हाला एक जण बाबा भेटलेले, त्यांनी सांगितलं की इथं आपलं मोरीगडला जाण्यासाठी ही वाट जवळची आहे, त्यासाठी आम्ही हा रस्ता चूज केला. तर बघू आता पुढं कसा रस्ता आहे तो.
आता दुसऱ्या टप्प्याला सुरुवात करत आहे आम्ही. चला let's go boys.
Come on boys. बिरून सांगितलं दुसरा टप्पा चालू होणार आहे. आम्हाला तर काही दिसत नाही दुसरा टप्पा.
चांगली होती थोडी काठी नेऊन टाक.
अमरी अमरी काठी हो.
आणि इथून असा टप्पा चालू होतोय की आत्तापर्यंत जिथपर्यंत आम्ही चालत आलतो तिथं आजूबाजूला किमान थोडी झाडी तरी पाहायला भेटत होती, पण आत्ता इथून पूर्ण पठारच दिसतंय आणि कुठंही आजूबाजूला झाडी दिसत नाहीये, पूर्ण मोकळे.
गाडी दिसते पण पूर्ण वाळून गेल्या, काय पाला पाचोळा काय राहिला.
झाड दिसत नाही, गवत दिसते.
सावलीसाठी थांबण्यासाठी कोणतंच ठिकाण नाही आता सध्या इथं मध्ये.
मोठं झाड नाही कोण.
तर आत्ता आम्ही पठाराची वाट मागं सोडले आणि थोडंसं पठार आहे, तिथून थोडं पुढं चालत आलो आपण की उजव्या साईडला लाल मातीची एक मळलेली वाट दिसते आणि त्याच साईडला आपल्याला वळायचं आहे. आणि ह्या रोडला ह्या वाटेवर पाहिलं आपण तर वाटेत कुठे पण असं मार्ग किंवा निशाण असे दिसत नाहीत आपल्याला, त्यामुळं आपल्याला इथं वाट शोधत शोधतच जायला लागणार आहे.
शोधतच जायचं आहे
काय बिरू?
वाट, आपण आता शोधत शोधतच जावं लागणार आहे. म्हणजे येताना त्याच वाटेने यायचं आपण.
आणि खूप मजा येते, मधीच सरळ वाट चालू होते, एकदम मोकळं पठार दिसतंय. आणि आत्ता
गडाचं पॉईंट दिसते म्हणा वरचा, पण रस्ता काय दिसत.
तुम्ही मागं बघू शकता, आता इथून पुढे सगळं घनदाट झाडी चालू झाल्यात, जिथून झाडी मोडत मोडत जायला लागते पुढं.
मेवाचं सीझन चालू आहे, तर आपण बघतोय जांभळाचं झाड दिसलंय एक. तशी
जांभळ केवढे दाखव की. <laughs>
छोटे आहे पण ठीक आहे.
छोटे आहेत पण चांगले आहेत. अजून पुढे बघूया आपल्याला काय भेटतायत.
तुझं पण आहे जांभळा,
मित्रांनो, करवंद एवढं जांभळ आहे, बघू शकता तुम्ही. <laughs> करवंद एवढं आहे जांभळ,
छोटे जांभळ आहेत.
पण आता काही जे पण भेटेल ते ओके आहे.
पण गोड आहे, पण गोड आहे मित्रांनो.
हा ओढायला
गावरान.
आणि
करवंद आहे पण कच्चे आहेत.
इथं रानमेवाचा आनंद घेताना बिरू आणि हेमंत.
हा इथं भरगच्च जांभळा आहे, पण काढायला यायला चढलं पाहिजे. भरलंय झाड,
हे बघ,
हे पाडू शकतो का?
हो, इथं भरगच्च जांभळ आहेत.
अरे आरामात पडतील एकात.
हे घ्या की, जॅकेट घेऊन चालतं.
आणि इथं वाटेत रानमेवा काढताना जांभळाचं झाड आहे. छोटी जांभळ आहेत पण बरेच लागलेत.
हा पडली आता गोळा कशी करायची? चल जरा हाताला येते ते झाड बघूया.
तर मित्रांनो, आत्ता आम्ही हे आपण मागं बघू शकतो, हे जंगल आहे. इथून आत्ता आम्ही बाहेर पडून आलोय. आणि ही जी साईड आहे इकडं ही वाट जी मेन वाट आहे जांभूळवणे गावातून, ती पायवाट आहे आणि खूप लांबची वाट आहे. आत्ता आम्ही ज्या बाजूने आलो आहोत तिथून साधारणतः फक्त अर्ध्या तासात आपण इथं पोहोचलोय. आणि आत्ता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत तिथं मागं बघू शकतो राजमुद्रेची प्रतिकृती आहे.
इकडे आणि ते पाटी पण लावलेली आहे, किल्ले morgiri असं नाव आहे, म्हणजे किल्ल्याचे डायरेक्शन दाखवलेले आहेत.
आणि इथं मागं बघू शकतो आपण दिशादर्शक लावले, किल्ले morgiri. आणि हा जो मागं दिसतोय आपल्याला हा morgiri किल्ला आहे.
तिथं आपल्याला जायचं
आणि आता आपल्याला या साईडून चढण्यासाठी चालू करायचं आहे.
हे चला रे.
हे थांब, ग्रुप फोटो घ्यायचा.
आणि आता सध्या इथं फोटो सेशन चालू आहे.
वाट गावलेली किती माघारी चाललेलं तरी.
आणि आपण जसं आता किल्ल्यावरती जायला सुरुवात करतोय तसं हळूहळू प्रत्येक ठिकाणी जागे जागे असे दिशादर्शक लिहून ठेवलेले आहेत ट्रेकर्सला इझी जाण्यासाठी.
आणि इकडे मस्त चारी बाजूनी जंगल आहे, चारी बाजूनी झाडे आहेत. इथं थोडी सावली आहे, त्यामुळे बसलोय आम्ही. मोसंबी आणले, संत्रे आणलेत आणि एक छोटासा ब्रेक घेतलाय चढता चढता खाण्यासाठी, जेणेकरून उन्हाचे पण आम्हाला एनर्जी राहील गड फिरण्यासाठी.
हायड्रेटेड.
काय सांगशील हेमंत?
खूप मोठं आता चालून कुठेतरी आता झाडांची सावली लागली आपल्याला, त्यामुळे जरा नाश्ता करून घेऊ.
पूर्ण खडी चढाई आहे
पुढं अजून खडी चढ आहे,
आणि ह्याच्या पुढे अजून दिसून येते खडी चढाई. आणि मागं खूप मोठं पठार आहे लांब लांबपर्यंत.
2-3 स्टेडियम होतील म्हणायचे.
बिऱ्याचा आवाज येतोय की ह्याच्यात? आणि इथं आपण पाहू शकतो, इथं काही काही छोट्या पॅचवर चढण्यासाठी दोरी आहे आणि चढताना दोरीचा वापर नक्की करा. आणि इथं आपण बघू शकतो छोटा पॅच आहे जिथं इथून आपल्याला चढत जायचं आहे वर पहिले या वाटेने. आणि पुढं बघितलं तर इथं आपल्याला सीडी आहे.
छोट्या छोट्या गुहा आहेत 2-3. थांब, घेतो व्यवस्थित. पकडा येते का नाही?
हे बघ, हे जाईन तुझ्या भरोश्यात तिकडे.
झरे दिसतात ना बरोबर ते.
थांब, धर नीट. हा.
सोड दोरी, सोड बाबा.
लोध्या तोडची दोरी
रस्ता.
काय दोरी लोड तरी आहे का काय? मित्रांनो, आता आपण गडावर आलेलो आहे. अजून वरती जायचंय आपल्याला, पण तुम्ही बघू शकता इकडं हे पठार बघा. आपण जिथून चालून आलो, पहिला टप्पा आपण जिथं पार केला त्या साईडून आपण या जंगलातून असं चालत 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 सरळ आलेलो आहे आपण. सुरुवातीला वाटलं आम्ही रस्ता चुकलो, पण थोडंसं संयम ठेवला आणि पुढे चालत आलो, पण रस्ता शेवटी सापडला. तिथून वरती आपल्याला दिसतं खाली पायथ्याला महाराजांची राजमुद्रा, मोठं शिल्प प्रतिमा तिथं उभारलेली आहे त्यांनी. तसंच सरळ तिथून आपल्याला रस्ता आहे किल्ल्यावर येण्यासाठी.
आणि किल्ल्यावर आल्यावर बघू शकता तुम्ही, इथं छोटे छोटे पाण्याचे टाके आहेत आणि इथं वरती झरे, पाण्याचे झरे इथून पाणी पाझरतंय ते आपण पाहू शकता.
इथं पण एक पाण्याची टाकी आहे. ही थोडी त्या पहिल्या टाकीपेक्षा थोडी मोठी टाकी आहे. आणि इथं मंदिर पण आहे छोटं देवाचं.
इथं पाणी पाहायला भेटतंय आपल्याला या टाकीमध्ये. मागच्या टाक्या सगळ्या सुकून पडलेल्या.
मित्रांनो, आता इथं मंदिर आहे जाखमाताचं. याच्यानंतर आपला शेवटचा टप्पा आहे. शेवटच्या टप्प्याला जाण्यासाठी हा जरा अवघड टप्पा आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता सीडी आहे, सीडी भरभक्कम आहे, काही विषय नाही. सिमेंट वगैरे पॅक केलेली आहे, त्यामुळे इथं पडण्याची किंवा घसरण्याची काही हे नाही आहे, चान्सेस नाही आहेत. फक्त सावकाश जावा, सोबत कोणीतरी असलं तर बरंच, एकटं येऊ नका.
मित्रांनो, तर आत्ता आपण गडावर येऊन पोहोचलोय. आपण ह्या साईडला बघितलं, उजव्या साईडला मागे, तर इथं ध्वज आहे आपल्या साईडला.
म्हणजे ते तिथं गड वरच संपतोय.
आणि हा सर्वात शेवटचा टप्पा आहे.
शेवटचा टप
गडावर फिरण्यासारखं खूप कमी लोकेशन आहेत. आणि त्याच्यात आपण थोडं डाव्या साईडला पाहिलं तर तिथे एक पाण्याची टाकी दिसते आपल्याला. पाणी आहे आत्ता, उन्हाळा असला तरी पाणी टाकीत भरपूर आहे.
हे मोकळे पत्र.
इथं बॅरिगेट केले पाहिजे.
आणि इकडे डाव्या साईडला आपण पाहिलं, समोर जो आपल्याला उभा डोंगर दिसतोय तिथं तुंग किल्ला दिसतोय. आणि तिथूनच आपण थोडं उजव्या साईडला पाहिलं तर तिथं जो असा आपल्याला त्रिकोणी डोंगर दिसतोय तो tikona किल्ला आहे. आणि हा पूर्ण आजूबाजूचा परिसर आपण बघू शकतो, खूप सुंदर आहे.
कुठं आहे
मला काय माहित.
गेला कांदा.
गरंगाळा? म्हणजे खाली आईला गेला तर भुईला गेला कांदा. ही घे दुसरी भाकरी. मांडीतलं पितूस किती तुझा लगेच. थांब, इथं पांढरं लागले.
तर मित्रांनो, आत्ता गड फिरून झालाय आणि आत्ता जेवायला बसलोय आम्ही. तर आज जेवणाचं सगळं बिरूनी बघितलंय. तर आज जेवणासाठी बिरूनी काय आणलंय ते आपण त्यालाच विचारू. तर बिरू काय आणले आज?
आपण मस्तपैकी लाल चटणी, तूप, शेंगदाण्याचं कूट आणि भाकरी आणलीत बाजरीच्या.
बाजरीच्या
आणि मस्त दुपारचं जेवण आहे.
<laughs> ज्वारीच्या भाकऱ्या.
गंडले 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 राज.
गाई ज्वारीची भाकर आहे बघा, ज्वारीची भाकर आहे, बाजरीची नाही.
अरे ते जवारीचे चुकलं.
बिरला नाही.
तर जेवणाचं आपण इथं वर गडावर बघितलं, जेवणासाठी कुठेही अशी जागा नव्हती बसण्यासाठी. पण आता थोडंसं आम्ही खाली उतरून आलोय आणि इथं जे मंदिर आहे तिथं मंदिराच्या बाहेरच बसलोय.
देवीच
आणि खूप मस्त आहे, एकदम सावली आहे, थंडगार आहे, वारं पण येते.
आणि तुम्ही बघू शकता वरती एक जण आमचं खायचं कमी फोटो जास्त आहे, नखरे जास्त असतात एकाचे. असं प्रत्येक ग्रुपमध्ये एक जण असतोच.
तो म्हणजे हेमंत बाली बाली
हा येतो.
गाईस, या जेवायला करपलेल्या तेलात लाल कपूर.
म्हणजे गरिबांचा अनिल कपूर. अनिल कपूर, गरिबांचा अनिल कपूर. इकडे बघ हेम्या, अनिल कपूर तिकडे बघ ना. यू.
हे भाजी देवगण आहे
कोण? बिर्या.
बिला. हे ओरिजिनल आहे, तुम्ही बघता तो डुप्लिकेट आहे.
<laughs> लाजतोय.